S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता B S E Investors Protection Fund.
नमस्कार, बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. B S E Investment Exchange Temple of Wealth Creation म्हणजे जिकडे तुमच्या आमच्यासारख्या छोट्या मोठ्या गुंतवणूकदारांची संपत्ती तयार होते, आर्थिक स्थैर्य लाभतं आणि योग्य धैर्य दाखवलं तर आर्थिक स्थैर्य लाभतं असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. आणि हाच या कार्यक्रमाचा उद्देश आहे. B S E Investor Protection फंडची जी काही मार्गदर्शक तत्त्व आहे ती जर तत्त्व आपण अवलंबली तर आपली फसवणूक नक्कीच होणार नाही. आपल्याला जी काही फायदेशीर गुंतवणूक आहे ती आपल्याला करता येईल. म्हणजे आजच्या कार्यक्रमात सहभागी होतात आपल्यासोबत स्वप्नील महाजन, संचालक, ट्रिनिटी ग्रोथ कन्सल्टिंग. आपल्यासोबत आहेत Purvesh Shelatkar, Head Institutional Equities, Monarch Networth Capital Limited. Swapnil, Purvesh दोघांचंही स्वागत आहे बंदा रुपयामध्ये. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी एक छान गोष्ट मी सांगू शकतो की न्यूजमध्ये आम्ही एक कव्हर केलं होतं की अकोल्यामध्ये एक सलूनचे मालक होते. त्यांनी ज्या ज्या मतदारांनी मतदान केले, जर मतदानाची शाई दाखवली तर त्यांनी त्यांना फ्री हेअर कटिंगची सर्व्हिस दिलेली आहे. की म्हणजे इतकी जागरूकता, मॅच्युअर लोकशाही, हीच मॅच्युरिटी गुंतवणुकीमध्ये, आर्थिक गुंतवणुकीमध्ये पण दाखवायला हरकत नाही आणि त्यासाठीच हा कार्यक्रम आपण करतोय. स्वप्नील, मागच्या आठवड्यात बघितलं एक सुटी होती, पण या सुटीच्या आदल्या दिवशी पण सेन्सेक्स निफ्टीचा उच्चांक होता, दुसऱ्या दिवशी पण उच्चांक होता. प्रचंड त्यात हल म्हणजे खरं चार दिवसाचं ट्रेडिंग होतं पण खूप त्यात उलाढाली घडलं. आज आठवड्यातला पहिला दिवस आहे, मागच्या आठवड्यात कुठली स्थित्यंतरं तुला जाणवली आणि एकंदरीत मार्केट स्थिती आता काय?
अ, नक्कीच मागचा आठवडा खूपच इव्हेंटफुल किंवा हेक्टिक होता मार्केट टर्नओव्हरच्या दृष्टिकोनातून काय you know बाकीच्या दृष्टिकोनातून, कारण एकदम आपण उच्चांकही बघितला आणि अ, म- शुक्रवारी मार्केट जवळजवळ अ, एक सव्वा टक्के पडलं, म्हणजे अ, सातशे पॉईंटने सेन्सेक्स सातशे तीस पॉईंटने कमी झालं. तर अ, त्यातून काही द्योतक आहेत. अ, एक गोष्ट म्हणजे अ, आपण पूर्ण जर वीक बघितला, जो चार दिवसाचा वीक होता, त्यामध्ये सेन्सेक्स जवळजवळ point six five percent down आहेत आणि त्यामधला मेजर कॉन्ट्रीब्युटर जो त्या दिवशी डाऊन झाला त्या दिवशी म्हणजे शुक्रवारी, त्या दिवशी जवळजवळ एक सव्वा टक्के मार्केट डाऊन होतं.
हो हो बरोबर.
पण मार्केट ह्याच अ, कालावधीमध्ये बाकीचे जर आपण इंटरनॅशनल मार्केट बघितलं तर डाव जोन्स येथे एक पर्सेंट अप आहे. निके जे जापानचे इंडेक्स आहे अ, ती पण point five to point seven percent up आहे.
अजून महत्त्वाचं म्हणजे हँगसेंग जे इत मागच्या वर्षात बाकी सगळ्या मार्केटने जेव्हा चांगले रिटर्न दिले, उच्चांक नवीन नवीन गाठले, म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था असो, अमेरिकन असो, त्यावेळेस जेव्हा चायना डाऊन होतं ते त्या लेवलपासून आता थोडे इम्प्रूव्हमेंट दाखवायला सुरुवात केलेली.
हो.
वाय त्यांचे वाय टी डी नंबर्स चांगले आहेत आणि मागच्या आठवड्यामध्ये ह्या जो कालावधी आपण बघतोय सेन्सेक्सच्या दृष्टिकोनातून, त्या दृष्टिकोनात ते चार पर्सेंट अप होतं, नासडॅक अप होतं.
हो. हो. हो.
मग आता फक्त सेन्सेक्समध्येच आपण का नो एवढं ढासाळलं किंवा काय, तर बघा हे नॉर्मल आहे. सगळं मोठी लोकशाही आहे आणि ती आपल्याकडे आता सध्या आपण we are undergoing through elections, तर थोडे जिटर्समध्ये मार्केटमध्ये असणं हे स्वाभाविक आहे.
हो. स्वाभाविक आहे.
तो एक भाग झाला. दुसरा भाग असा आहे की मार्केट एखाद टक्के कुठले ते उच्चांकापासून कमी येत आहे, त्यामुळे मार्केटमध्ये तेजी आधीच आहे.
हो.
असं नाही आहे की मार्केट तेजीत नाही आहे आणि आता खाली कोसळत आहेत, मग तिथे काही रिसेशनरी ट्रेंड आहे किंवा काय घाबरण्यासारखं आहे.
बरोबर.
तर प्रॉफिट बुकिंग ही जेव्हा मार्केट एवढ्या उच्चांकाला आहे तेव्हाच होणार आहे.
बरोबर आहे.
आणि याचं प्रामुख्याचं कारण होतं की जे बाहेरचे गुंतवणूकदार आहेत त्यांनी जी हेवीली प्रॉफिट बुकिंग केली आहे आणि थोडे जिटर्स असतात इलेक्शनच्या संदर्भातून मार्केटवर असताना प्रॉफिट बुकिंग झालेली आहे.
हं. हो.
जवळजवळ त्या ह्या वर्षामध्ये चौदा हजार करोड एवढं नेट सेल झालेलं आहे एफ I एफआयकडून आणि त्याच्या अगेन्स्ट जे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स त्यांनी वीस हजार करोडची गुंतवणुकी केलेली आहे, म्हणजे नेट बाईंग झालेली आहे.
बरोबर. हो.
तर इकडून थोडा सपोर्ट मिळाला आहे, तिकडून सेलिंग झालेलं आहे, तर हा त्याचाच एक भाग आहे.
परिणाम आहे.
आणि त्याला काही दुसरी मेजर कारणं नाहीत, कारण आपण बघितलं ह्या वीकमध्ये जरा आपले ब्रेंट क्रूड ऑइलचे रेट्स आहेत ते आपला इम्पोर्ट ओरिएंटेड कंट्री आहे त्याच्यावर डिपेंडंट आहे, पण ते पण मागच्या आठवड्यात कमीच झालेले आहेत, म्हणजे एक दोन तीन टक्के तिकडे आपल्याला दिलासाच मिळालेला आहे.
हां. हो.
म्हणजे हे सगळे पॅरामीटर्स बघतात प्रॉफिट बुकिंग हे झालेले.
बरोबर आहे.
आपण ह्या शोमध्ये बऱ्याच वेळा सांगतोय की आपली इकॉनॉमी थोडी, तुम्ही दोन तीन वर्ष मागचे इन्व्हेस्टेड असाल, पाच वर्ष इन्व्हेस्टेड असाल तर उच्चांकाला आहे.
हो.
सेक्टर अलोकेशन्स केले पाहिजे, प्रॉफिट बुकिंग केले पाहिजे आणि तेच इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर केले त्याचा परिणाम मार्केटवर दिसतोय.
बरोबर, बरोबर. मला वाटतं दोन हजार वीसला जेव्हा कोविड होतं तेव्हा आपण कल्पनाही केली नव्हती एवढं सेन्सेक्स आणि निफ्टी एवढ्या हाय लेवलला जातील आणि एवढे रिटर्न्स आपल्याला मिळतील. पूर्वी ह्या मार्केटचं जे वैशिष्ट्य प्रमाणे लोक म्हणतात की हे बुल मार्केट आहे पण कॉशियस अप्रोच पाहिजे. काही म्हणतात प्री इलेक्शन रॅली आहे. तर यात सेल ऑन राईज आणि बाय ऑन डिप्स या दोन ज्या स्ट्रॅटेजी मार्केटमध्ये असतात, कुठली स्ट्रॅटेजी आत्ता अवलंबले लोकांनी असं आपल्याला वाटतं आणि कॉशियस अप्रोच हा कंटिन्यू राहील काही प्री इलेक्शन रॅली वाटतं?
सर, सगळ्यात प्रथम तर मी सगळ्या आपल्या शत्रुवर्गाला हे नमूद करू इच्छितो की सात तारीख, तेरा तारीख आणि वीस तारखेत महाराष्ट्रात इलेक्शन आहे, तेव्हा कृपया तुमच्यापैकी प्रत्येकाने जाऊन वोट करावं, कारण आपल्याला आपलं सरकार निवडायलाच पाहिजे आणि आपण जर का आपलं सरकार नाही निवडलं आपली मतं देऊन, तर मग आपण हे जे सगळी काही डिस्कशन करतोय त्याला काही अर्थच नाही.
हो. अर्थ नाही, बरोबर. हां, हां.
त्यामुळे कृपया तुम्ही सगळ्यांनी, मी हात जोडून विनंती करतो की प्रत्येकाने जाऊन कृपया वोट करा.
बरोबर.
कोणाला करा तुमची मर्जी, पण करा बस.
आता राहता राहिला भाग मार्केटचा.
हो.
बघा, मार्केट जे आहे ते आत्ताच्या घडीला सेल ऑन राईज काही सेक्टर्समध्ये आहे आणि बाय ऑन डिप्स काही सेक्टर्समध्ये आहे.
हं. हो.
म्हणजे काय, आता बघा, कोटक बँकेने शुक्रवारी रिझल्ट दिला, शनिवारी रिझल्ट दिला, रिझल्ट अत्यंत उत्तम आला.
हं. हो.
जसं मागच्या आठवड्यात आपण I C I C I बँकेचा रिझल्ट बघितला, अत्यंत उत्तम रिझल्ट बघितला आणि फ्लॅट ओपन नंतर I C I C I bank तब्बल पाच सात टक्के वर गेला आणि तिथून तो रिॲक्ट होऊन त्याच भावाच्या आसपास आहे.
बरोबर आहे.
बेसिकली कोटक बँकेने तर रिझल्ट त्याच्यासारखाच उत्तम दिलेला आहे, त्यामुळे काय स्टॉक वर जाऊ शकतो का? हो, स्टॉक जे का परफॉर्मन्स दिला तर बदलत नॉर्मल जाऊ शकतो.
हो.
परंतु लक्षात घ्या, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने काही रेस्ट्रिक्शन्स त्याच्यावरती टाकलेली आहे. मग आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया he share मार्केटमध्ये फायनान्शियल सेक्टर्सचा देव आहे, तर आता जर का देव नाराज आहे तर मग कसं काय, नाही का?
हो. बरोबर.
त्याच्यामुळे ह्या ठिकाणी तुम्ही आता जाऊन घाईघाईत स्टॉक घेण्याची भानगड न करता तुम्ही तो सेल ऑन म्हणजे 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 बाय जेव्हा स्टॉक राईज करेल तेव्हा सेल ऑन राईज हा कन्सेप्ट कदाचित त्याच्यासाठी जास्त उत्तम असेल.
बरोबर आहे.
वेअरॅज तो स्टॉक जर का बराच जास्त पडला तर बाय ऑन डिप्स हा प्रकार असतो. कारण आपण बघितलं बारा पंधरा टक्के मागच्या वेळेस जेव्हा आरबीआयने केलं तेव्हा पडला, तर तेव्हा लगेच तो मग बाय ऑन डिप्स या कॅटेगरीत आला.
हो. हो.
परंतु आज जर का रिझल्टमुळे तो नुसता वर जाणार असेल तर जिथपर्यंत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला परमिशन देत नाही किंवा तो बिझनेस फुल फ्लेज करू शकतोस तिथपर्यंत तो प्रेशर खाली राहणार.
बरोबर.
आपण बजाज फायनान्सचं उदाहरण मागच्या सहा महिन्यात बघितलेलं आहे, आरबीआयने रेस्ट्रिक्शन टाकलं तर स्टॉक कुठेच नाही गेला, खालती राहिला होता.
हो. बरोबर, बरोबर.
आणि आता आरबीआयने रेस्ट्रिक्शन काढली तर तो परत you know त्याच्या राईस याच्यात झाला.
चालला.
त्यामुळे ते हे स्टॉक स्पेसिफिक आहे.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, आपल्याला इथे सेक्टर रोटेशन हाच की फॅक्टर राहतो मित्रांनो. सतत मी हे सांगत आलेलो आहे, आताही सांगतो. तुम्ही बघा ना, जर का मोठा मोठे तुम्ही बघाल तर I T सेक्टरचे रिझल्ट जे आपण कन्सर्न सांगत होतो ते एकामागून एक सगळे करेक्ट होत चाललेले आहेत.
हो.
पाच पाच दहा दहा टक्के करेक्ट होत आहेत.
बरोबर आहे.
हे दाखवत आहेत काय की ग्लोबल इकॉनॉमीमध्ये कन्सर्न आहे. अमेरिकेचा जो डेटा आलेला आहे मागच्या आठवड्यातला, खास करून शेवटचा जो डेटा आला तो एम्प्लॉयमेंटमध्ये त्यांना एक लाख चाळीस हजार वगैरे एम्प्लॉयमेंट त्यांची क्रिएट झाली, वेअरॅज एक्सपेक्टेड दोन लाख सत्तर हजार होती.
हो. बरोबर, बरोबर.
आणि ही एम्प्लॉयमेंट होत नाही याचा अर्थ काय होतो मित्रांनो, की त्यांची जी रेट कट व्हायची शक्यता आहे ती दाट आहे. का? कारण एकंदरीत जॉब क्रिएशन होत नाहीये आणि अमेरिकन रेट कट झाले तर जगभराची जी हाय इंटरेस्ट रेटची जी मुवमेंट आहे ती कमी होईल, हीच बेसिकली सगळ्यांची अपेक्षा आहे.
हो. बरोबर.
त्याच्यामुळे ह्या ह्याच्यामध्ये जर का आपण सेक्टर रोटेशन खेळलो नाही तर मग आपण फार you know आपले रिटर्न्स हे कमी असतील. तुम्ही बघा मोठा मोठाले स्टॉक, मग तो हिंदुस्तान लिव्हर असो, H D F C bank असो, you know हे कितीतरी वर्ष त्याच लेवलला आहेत.
हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळे सेक्ट आणि त्याच्या समोर जर का आपण भेल बघितलात, भारत इलेक्ट्रॉनिक्स बघितलात, सेल बघितलात, you know NALCO बघितलात, हिंदाल्को बघितलात, तर ह्यांनी जवळजवळ हंड्रेड पर्सेंटच्या वरती रिटर्न दिलेलं आहे.
खरं आहे.
त्यामुळे सेक्टर रोटेशन हे किती की आहे ते आपण समजू शकता. ह्याच्यात भारतातल्या सेक्टर रोटेशनमध्ये मित्रांनो जे मी सतत सांगतोय तर तेच वाक्य परत रिपीट करतो, परंतु प्लीज लक्षात घ्या, डोमेस्टिक डिमांड ड्रिव्हन स्टोरीज ही भारताची थीम आहे आणि तीच थीम खेळा, कारण ग्लोबल फॅक्टर्स तेवढे चांगले नाहीत. अमेरिकेतला डेटा चांगला नाही, युरोपमध्ये ऑलरेडी जर्मनीसारखा मोठा देश हा रिसेशनमध्ये आहे, त्याच्यामुळे हे इंडिकेट करतं की जे काही परदेशी गुंतवणुकीवर अवलंबून असणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यात थोडंसं सावध असायला पाहिजे. तुम्ही फक्त परचे परदेशी गुंतवणूकदार विकतायत, परंतु आपले रिटेल घेतायत आणि त्याच्यामुळे आपलं मार्केट स्टेबल आहे. आणि हे रिटेल खूप शहाणे आहेत, खूप हुशार आहेत आणि ही तुमची जी सगळी पिढी आहे जी नवीन मार्केटमध्ये येते ती योग्यच इन्व्हेस्टमेंट करते.
हो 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 बरोबर,
फक्त सेक्टर रोटेशन डोक्यात ठेवा, एकच स्टॉक सतत वर जाऊ शकत नाही.
निश्चितच.
आपला जसा हृदयाचा कार्डिओग्राम असतो तो वर खाली वर खाली व्हायला लागतो, तो असा स्टेबल राहिला तर माणूस मरतो.
हो हो
त्याच्याप्रमाणेच स्टॉकचं आहे मित्रांनो, वर खाली वर खाली होत असतं, त्याला न घाबरता इन्व्हेस्ट करायचं असतं आणि जर का कन्फ्युजन असेल तर म्युच्युअल फंडाच्या एस आय पीमध्ये जायचं असतं.
निश्चितच स्टे इन्व्हेस्टेड हाच मंत्र आहे. आणि आपण बघितलं जसं की जसं तूही म्हणालास की F M C G, private sector banks आणि अर्थातच I T यामध्ये थोडी कन्सर्न आपल्याला मार्केटमध्ये दिसते. एक छोटीशी विश्रांती, आपण पाहतात बंदा रुपया.
B S E investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी, शनिवार सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी.
B S E investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. ऑपरेशन मार्केट ट्रेडिंग सुरू झालं आहे. सेन्सेक्स दोनशे सहा अंकांनी वरती आहे. कोटक बँक अशा म्हणजे डिस्कस केलं चार टक्के वरती आहे. एस बी आय दोन टक्के खाली आहे. टायटन चार टक्के खाली. टायटनचे रिझल्ट्स मागच्याच आठवड्यात आले. R E C P F C पाच पाच टक्के खालती. अर्थातच ह्या ज्या पी एस यू पॉवर कंपन्या होत्या त्या भरपूर त्याच्यात ग्रोथ आपण बघितली होती दोन वर्षात, थोडं करेक्शन कदाचित तिथे अपेक्षित आहे. गोदरेज प्रॉपर्टीज पाच टक्के वरती आहे. आज आपल्यासोबत आहेत स्वप्नील महाजन आणि पूर्वेश शेलटकर.
स्वप्नील, मागच्या आठवड्यात जे काही रिझल्ट्स डिक्लेअर झाला, जी जी व्होलॅटिलिटी दिसली ती बऱ्याचदा क्वार्टर फोर अर्निंग्समुळे पण दिसते. प्रभाव टाकणारे असे कुठले रिझल्ट्स कुठल्या कंपन्यांचे वाटत आहेत त्याच्यात?
हं, एक फार्मा इंडस्ट्री घेऊया. अजंताने एक चांगली सुरुवात केली. अजंता फार्माचा रिझल्ट आला, sixty percent quarter on quarter up आहे. स्क्रिप पण त्याच दिवशी तेरा टक्क्याने वरती गेली.
हो.
परत त्याला एक अजून जोडीने दुसरी गोष्ट होती, त्यांनी एक बायबॅक चालू केला. फार्माबद्दल मी पहिला हा स्टॉक हा अजंता याच्यासाठी मेन्शन केला की मागच्या वर्षामध्ये फार्मा कंपनीजने जवळजवळ एक सत्तावीसपासून तर शंभर टक्क्याच्या वरपर्यंत रिटर्न दिले. लुपिन जो एकशे तेहतीस टक्क्याचे त्यांनी त्याच्यामध्ये चढ झालेली आहे, तो एक मल्टीबॅगर होता.
हो. बरोबर.
आणि आता पुढच्या एक पंधरा दिवसात झायडस, सिप्ला, सन फार्मा हे सगळे सगळे मोठे दिग्गज फार्मा कंपन्यांचे रिझल्ट्स येणार आहेत.
हो.
पण ही एक सुरुवात झालेली आहे. अजंता फार्माने एवढा मोठा रिझल्ट दिला.
बरोबर.
व्हॅल्युएशन तसे थोडे रिच होते, पण जेव्हा व्हॅल्युएशन रिच असतात तेव्हा एक्सपेक्टेशन म्हणजे तो पी ई जी रेशो आपण म्हणतो, प्राईस अर्निंग ग्रोथ रेशो, की तो तुमचे रिझल्ट जेव्हा होतं तेव्हा ते कळतं की त्या एक्सपेक्टेशन आणि एस्टिमेट्स अलाइंड होते का.
हो.
आणि सुरुवात तर चांगली झालेली आहे. दुसरा एक अजून रिझल्ट बोलण्यासारखं म्हणजे कोल. कोलमध्ये प्रॉफिट मार्जिन्स सिग्निफिकंटली इम्प्रूव्ह झालेले आहेत, पण सेल मध्ये रेव्हेन्यूमध्ये एक दोन तीन टक्क्याचाच फक्त वाढ आहे क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिस.
बरोबर.
तरी पण तो स्टॉक्स असा आहे की एक मोनोपॉली कंपनी, एस्टिमेट्स हाय होते कंपनीचे, पण क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर, वाय वाय बेसिसवर ग्रोथ भरपूर आहे. आणि पुढचा जो येणारा काळ आहे त्यामध्ये आपल्याला पॉवर रिक्वायरमेंट जी आहे त्या दृष्टिकोनातून आणि मोनोपॉली स्टॉक असल्या दृष्टिकोनातून तरी पण त्याच्यावर तुमचा एक बाय राहणार आहे, कारण एस्टिमेट्स तुमचे एकीकडे असतात आणि रिझल्ट्स रिझल्ट्स कंपनीच्या माध्यमातून चांगले, एस्टिमेट्सला थोडे ते बीट करत कमी आहे, पण तरी कंपनीवर आपण बुलिश राहणार.
हो. हो.
यानंतर एक मेजर रिझल्ट्समध्ये अदानी ग्रुपच्या रिझल्ट डिक्लेअर झाले.
हो. अदानी एंटरप्राइजेस आणि हे सगळं.
अदानी एंटरप्राइजेस, अदानी पोर्ट्स, दहा लिस्टेड कंपनी या ग्रुपमध्ये, त्यांचे रिझल्ट झालेले आहेत.
हो.
कन्सोलिडेटेड बेसिसवर जरा अकरा टक्क्याने त्यांचे प्रॉफिट घसरला ॲट एट थाउजंड करोड.
हो.
ती थोडी एक डिसअपॉइंटमेंट आहे. पण ग्रुपमध्ये कसं आहे की एवढा मोठा ग्रुप आहे, त्यात जर तुम्ही बघितलं ए सी सी जी त्यांची सिमेंट कंपनी, तिथे पॉझिटिव्ह सरप्राईज झाले, वेअरॅज अंबुजा सिमेंट्समध्ये निगेटिव्ह होतं.
हो. हं, हं, हं.
आणि पॉवरमध्ये पण थोडेसे सरप्राईज आणि सबड्यूड रिझल्ट झाले, whereas ports have done good. तर तिकडे एक पण त्यांचे ओव्हरऑल ग्रुपचे जे पी मल्टिपल्स आहे ते जरा मार्केटची अलाइडने अजून पण खूप हाय आहेत.
बरोबर आहे.
ह्या रिझल्टमधून घेण्यासारखं असं आहे की म्हणजे तिकडे ती होल्ड स्टोरी अजून पण, कारण व्हॅल्युएशन्स खूपच जास्त आहे आणि समहाऊ अदानीचे स्टॉक्स हे जरा इलेक्शनशी रिलेट केले जातात की म्हणजे काय रिझल्ट येतात.
हं. हां. एक पॉलिसी सगळ्या ह्याच्यात हे होतील.
पॉलिसी कंटिन्युएशन्स आणि बऱ्याच गोष्टीतून अ, तर तो एक मेजर रिझल्ट जे होते त्यात हे होते.
बरोबर बरोबर
आणि आता पुढच्या अ, दोन वीक्समध्ये भरपूर दिग्गज रिझल्ट, टाटा मोटर्स, एस बी I हे सगळे ड्यू आहेत.
बरोबर. हा आठवडा खरं तर पूर्वेश ऑटो सेक्टरसाठी म्हणजे टू व्हीलरसाठी महत्त्वाचा आहे, कारण हिरो मोटोकॉर्प, आयशर मोटर्स किंवा मला वाटतं टी व्ही एस या तिन्हींचे रिझल्ट्स टू व्हीलरचे जे ह्या ह्याच्यात आहेत. टू व्हीलर्समुळे कदा साधारण आपल्याला अर्थव्यवस्थेची सुद्धा गती कळते, त्याबद्दल तू नंतर सांगितलंस तरी चालेल. मुळात I C I C I, Axis, H D F C आपण जे प्रायव्हेट सेक्टर बँकचे रिझल्ट आले, अजून मेजर पी एस यू बँकचे रिझल्ट्स यायचे आहेत. ह्या क्वार्टरमध्ये पी एस यूचं परफॉर्मन्स कसं असेल असं वाटतं? कारण क्रेडिट ग्रोथ चांगली आहे किंवा एन पी एचं प्रमाण कमी आहे, या दोघांचं कंपॅरिझन केलं तर या क्वार्टरमध्ये अर्निंग्स पी एस यू बँकच्या मेजर अजून यायचे, एस बी आयचे यायचे किंवा मला वाटतं बँक ऑफ बरोडाचे यायचे, काय वाटतं, अपेक्षा काय?
सर, माझ्या मते पी एस यू बँकांचे अर्निंगचे उत्तमच असतील, पण पी एस यू बँकांना ना आत्ता तुम्ही अर्निंगच्या दृष्टीने न बघता तुम्ही हा जो आपण मागच्या दोन तीन आठवड्यापासून देखील हायलाईट करतोय भाग, तो लक्षात घ्या मित्रांनो. जे पी मॉर्गनच्या बॉन्ड फंडामध्ये भारतीय अर्थव्यवस्था किंवा भारत देश हा एक जून दोन हजार चोवीसपासून सामील होणार आहे.
हो.
हा बॉन्ड इंडेक्समध्ये जे पी मॉर्गनच्या सामील होतोय आणि त्याच्यानंतर मग तो अगदी वाढत वाढत एम एस सी आयपर्यंत जाणार. एम एस सी आय म्हणजे मॉर्गन स्टॅनले कॅपिटल इंटरनॅशनल. तर ह्या सगळ्या लोकांच्या मध्ये ना बॉन्ड इंडेक्समध्ये इंडिया ॲड झाल्यामुळे तब्बल दोनशे पन्नास बिलियन यू एस डॉलर्स म्हणजे वीस लाख कोटी एवढा डेटमध्ये पैसा अपेक्षित आहे.
हो.
हा सगळा जो पैसा आहे लक्षात ठेवा मित्रांनो, ती आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये अमेरिकन जे इंटरेस्ट रेट आहेत ते पाच टक्क्याच्या घरात आहेत आणि थोड्याफार जपान बघाल तर तुम्ही आत्ता चार आण्याच्या घरात आलेलं आहे.
हो.
त्याच्यामुळे हे आपल्या अर्थव्यवस्थेच्या तब्बल चार पाच टक्के कमी भावाने या देशात पैसा येऊ घातलेला आहे, जो भारताची cost of funds at at every level कमी करणार आहे.
हो. बरोबर.
आणि हे सगळ्यात पहिलं काय करणार, कदाचित जी सेक म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया सिक्युरिटीजमध्ये टाकतील, परंतु जी सेकमध्ये टाकून झाल्यानंतर काही वीस लाख कोटी तर मिळू शकणार नाहीत त्यांना.
हो.
म्हणजे आत्ताच बघा मागच्या आठवड्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था एवढी सुदृढ आहे की चाळीस हजार कोटीचे गव्हर्नमेंटनी बॉन्ड रिपर्चेस केलेले आहेत आणि ते इंडिकेट काय करते की अर्थव्यवस्था पॉवरफुल आहे, पैसा आहे सरकारमध्ये म्हणून ते रिपर्चेस करते ना.
हो. बरोबर बरोबर बरोबर.
आणि मग मग तिथे ते नाही मिळाले जर का बॉन्डमध्ये पैसे तर हे येणार कुठे? हे येणार भारत सरकारच्या सपोर्टिंग युनिट्समध्ये. त्याच्यात पी एस यू बँका फार मोठ्या प्रमाणात येतात.
हो.
या ज्या मोठ्या मोठ्या आपल्या महत्त्वाच्या बँका आहेत, एस बी I, Bob असेल, युनियन असेल, you know P N B असेल, तर ह्या बॉन्ड इंडेक्समध्ये या बॉन्ड यांनी जर का काही बॉन्ड इश्यू केलं तर त्याच्यात ते येऊ शकतात.
बरोबर आहे. हो.
त्यामुळे यांचे रिझल्ट चांगले येतील का? हो, यांचे रिझल्ट चांगले येतील. ह्यांचे रिझल्ट अपेक्षेपेक्षा चांगले येतील का सांगणं कठीण आहे, कारण अपेक्षा खूपच जास्त.
हो.
म्हणजे पी एन बीचा स्टॉक तीस रुपयावरनं जवळजवळ एकशे चाळीस रुपये झाला, तर जेव्हा स्टॉक तीन चार टाइम्स जातो तेव्हा ते अपेक्षा फुलफिल होणं थोडंसं कठीण असतं.
हां. बरोबर. हो.
जसं पी एफ सी आर एस सीच्या रिझल्टमध्ये आपण बघतोय सात टक्के दहा आठ टक्के वगैरे खाली येते.
बरोबर. हो. <clears throat> बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे त्याच्या त्या दृष्टीने न खेळता थोडंसं लॉंग टर्ममध्ये बघितलं आणि हे जर का रिझल्टमध्ये करेक्ट झाले तर माझ्या मते इथे तुम्ही बघण्यासारखी परिस्थिती असेल. म्हणजे इथे तुम्ही ते शॉर्ट टर्म न बघता थोडंसं एक दोन तीन क्वार्टर बघायला पाहिजे, कारण भारत कुठे जातोय हे महत्वाचं आहे या सगळ्यांचं.
निश्चितच. बरोबर आहे. पण पी एस यू बँक मला वाटतं गेले दोन तीन वर्षाचा परफॉर्मन्स बघितला, ओव्हरऑल पूर्णच पी एस यू सेक्टर जो आहे तो चांगला फ्लरिश झालेला आपल्याला दिसतोय. एक छोटीशी विश्रांती, आपण पाहतात बंदा रुपया.
B S E investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
रुचिरा.
सखी Sahyadri दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी बारा वाजता.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
B S E investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. मगाशीच आपण स्टॉक सांगितलं की रुरल इलेक्ट्रिफिकेशन कॉर्पोरेशन आणि P F C power finance corporation, अजूनही ते सात टक्क्यांनी दोन्ही स्टॉक खाली आहेत. साहजिकच रिझल्टबद्दल खूप अपेक्षा होत्या आपले, जसे मान्यवर म्हणाले तसे, पण कंपनी फंडामेंटल चांगली आहेत, गव्हर्नमेंटच्या कंपनी आहेत, पॉवर कंपनी आहेत आणि खूप मोठे त्यांचे ज्याला आपण म्हणतो बॅलन्स शीट फार मोठी आहे आणि त्यामुळे हे स्टॉक नक्कीच बघायला काहीच हरकत नाही असं आपल्याला म्हणता येईल. स्वप्नील, दर एपिसोडला आपण काही प्रश्न जे प्रेक्षकांनी विचारलेले घेतो, एक प्रश्न आज घेऊ, त्यानंतरची कन्क्लुडिंग कमेंट पूर्वशींकडनं घेऊ. एक आकाश बालकी म्हणून आहे, त्यांनी विचारलं सी ए जी आर आणि एक्स I R R म्हणजे काय, त्यांनी प्रश्न विचारला आहे. आणि हे आव्हान आपणही करू की अधिकाधिक प्रेक्षकांनी आम्हाला यूट्यूबवर कमेंट्समध्ये हे प्रश्न विचारले तर आपण प्रश्न हे ॲड्रेस करू शकतो.
नक्कीच.
सी ए जी आर आणि एक्स I R R ह्या ज्या कन्सेप्ट आहेत, अ, बऱ्याच इन्व्हेस्टर्सने कुठे त्यांनी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केले असतील किंवा इक्विटी पोर्टफोलिओ असेल, तर तिकडे जेव्हा तुम्हाला तुमच्या ब्रोकर्स करून किंवा इंटरमिडिएट करून काही लेटर्स मिळतात, काही माहिती मिळते, तुमचं अ, आत- तुमचा पोर्टफोलिओ सध्या कुठे स्टँड करतो, तर ते तुम्हाला हे सी ए जी आर आणि एक्स I R R हे कॅल्क्युलेशन्स बघायला नक्की मिळाले असतील.
हो. हां.
मी त्यात काय फरक आहे, काय इन्व्हेस्टरनी कुठल्या बाबतीत काय बघितलं पाहिजे ते अगदी अ, थोडक्यात सांगतो. सी ए जी आर म्हणजे सिम्पली आपले जे कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ रेट आहे, अ, तो म्हणजे तुम्ही जर अ, चक्रवाढ व्याजाच्या पद्धतीने तुम कॅल्क्युलेट केलं तर तुमचे किती रिटर्न मिळालेले आहेत.
हां.
हे दोघं गोष्टी बेसिकली तुमचे रिटर्न्स पर्सेंटेजमध्ये सांगण्याचे मापक आहेत. एक सिम्पल इंटरेस्ट असेल, तुम्ही शंभर रुपये गुंतवले आणि वर्षाच्या शेवटी जर एकशे दहा मिळत असेल तर तुम्हाला दहा पर्सेंट तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट झाला. जर सी ए जी आर असेल तर तुम्ही जर दोन वर्षासाठी किंवा मल्टिपल टायमासाठी जर गुंतवलो तर त्यावेळी तुम्हाला तो कंपाऊंडिंग इफेक्ट येऊन त्याचा इफेक्टिव्ह रेट ऑफ इंटरेस्ट किती झाला ते बघण्याचं मापक म्हणजे सी ए जी आर.
हां. हां.
जेव्हा तुम्ही लमसम गुंतवणूक करतात आणि त्याचा एका पर्टिक्युलर डेटला त्याचे रिटर्न्स मार्केट कॅल्क्युलेट करतात तेव्हा जो अ, त्याचं जे तुम्हाला मापक मिळतं ते सी ए जी आर. आणि एक्स I R R म्हणजे extended internal rate of return. जेव्हा तुम्ही एस आय पी करतात म्हणजे एक तुमचे रिटर्न्स मिळण्याचे आणि इन्व्हेस्टमेंट करण्याचे जर अ, हे मल्टिपल्स असतील तर एक्झॅक्ट रिटर्न तुम्हाला किती मिळालेले हे कॅल्क्युलेट कॅल्क्युलेट करण्याचं मापक म्हणजे एक्स I R R.
हो, हो.
तर जे लोक सिप करतात त्यांनी एक्स I R R हाच त्यांचा अ, मापक होतो, त्याच्यावर त्यांनी कॅल्क्युलेट करून बघायचं की त्यांचे रिटर्न्स किती झालेले आहेत अ, असं.
बरोबर.
आणि जेव्हा आपण अ, एक चार पाच वर्षासाठी काय आपण म्हणतो की अ, पाच वर्षात गुंतवणूक डबल झाली म्हणजे तुम्हाला जवळजवळ एक चौदा पॉईंट आठ टक्के रिटर्न्स मिळाले. तीन वर्षात झालं म्हणजे ते सव्वीस टक्के असतात.
बरोबर.
हे सी ए जी आरचं मापक झालं. आणि एक्स आरमध्ये तुम्ही त्या पाच वर्षात दोन तीन वेळा गुंतवणूक केली असेल किंवा दोन तीन वेळा रिटर्न्स मिळाले असेल डिव्हिडंडच्या रूपाने किंवा काही रिडम्शन्स, तर तो एक्झॅक्ट रिटर्न्स किती मिळाले आ, ते कम्पेरेबल होतं तुमचं सी ए जी आर आणि एक्स I R R.
हां. हां.
So त्या दृष्टीने सीप करणाऱ्यांनी बघायचं x I R R, lump sum असेल तर सी ए जी आर थोडक्यात.
बरोबर आहे, बरोबर आहे. मला वाटतं त्यांना आकाशजींना उत्तर नीट मिळालं असेल. पूर्वेश, आज आपल्याला वेळेअभावी इथे थांबायला लागतंय, पण सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि एक जो नेहमी एक बुलिश अप्रोच तुझ्या प्रत्येक कन्व्हिन्स कन्व्हिक्शन जे आहे प्रत्येक बोलण्यातनं, त्याचं खरंच गुंतवणूकदारांना आणि प्रेक्षकांनाही निश्चित त्याचा लाभ होतो मार्गदर्शनाचा. आणि स्टे इन्व्हेस्टेड हाच मंत्र आहे. आणि अधिकाधिक प्रेक्षकांनी आम्हाला प्रश्न लिहून कळवावेत ही विनंती आहे. मंडळी, पुन्हा भेटूया उद्या सकाळी नऊ ते साडेनऊ आपल्या बंदा रुपयामध्ये आपल्या Sahyadri वाहिनीवर. नमस्कार.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता B S E Investors Protection Fund.